नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या भागवत नवघरे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. आज आपल्या सरांचा निरोप समारंभ. सर्व मुला मुलींना खूप दुःख झाले आहे. सरांना पण खूप दुःख झाले झाले आहे. तरी त्यांची बदली दुसऱ्या शाळेवर झाली आहे. मी पै माझा पै मला पहिला वर्ग मला पहिल्या वर्गात वर्ग शिक्षक माझे वाघे सर हे होते. त्यांनी आम्हा सर्वांना खूप चांगले शिकवले. आम्हाला पहिली पहिली ते चौथीपर्यंत वाघे सर हे आमचे वर्ग शिक्षक होते. त्यानंतर त्यानंतर आम्हा सर्वांना अ, सर्वांना श्री मुखमाले सर हे पाचवीत आम्हाला वर्ग शिक्षक होते. त्यांनी आम्हाला इंग्रजी एवढं परफेक्ट शिकवलं की आम्ही आता इंग्रजीमध्ये भाषणं देतो. सर्व सर्व मुलं मुली आम्हाला सर्व शिकवलं. त्यांनी आमच्या आमच्या शाळेला खूप सुधार शाळेला खूप सुधारणा केली. आ- आम्हाला इंग्लिशमध्ये भाषणं द्यायला लावले. असे अ, खूप कार्यक्रम त्यांनी आमच्या शाळेत ठरवले. त्यानंतर वर्ग सा वर्ग सहावीमध्ये आम्हा सर्वांना श्री घुगे सर हे हे वर्ग शिक्षक आले. त्यांनी आम- त्यांनी आम्हाला मराठी
यानंतर वर्ग सातवीतील श्रद्धा दिलीप नवघरे हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी
नवघरे आहे. मी आता सातवीची विद्यार्थिनी. आज आमच्या सरांचा निरोप समारंभ, त्या त्यांच्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकावे. पहिली ते चौथी माझे वर्ग शिक्षक श्री वाघे सर होते. ते आम्हाला मोठे मोठे आव्हान देत जात आणि आम्ही ते पूर्ण केल्यानंतर ते आम्हाला प्रोत्साहनपर पेन पेन पेन्सिल, वही किंवा काही पण बक्षीस देत जात आणि आम्हाला ते मिळाल्यानंतर आम्ही खूप आम्ही खूप आनंदी व्हायचो. तर त्यांनी त्यांनी आम्हाला उत्तम संस्कार दिले. त्यांनी आम्हाला चांगल्या सवयी लावल्या. त्यानंतर आम्हाला पाचवी श्री मुखमाले सर हे होते. त्यांनी आम्हाला इंग्रजी व हिं ते आम्हाला इंग्रजी व हिंदी हे विषय शिकवायचे हे विषय शिकवायचे. त्यांनी आम्हाला इंग इंग्रजीत कसे भाषण द्यावे हे शिकवले आणि आम्हाला.
आम्हाला त्यांनी प्र इंग्लिशमध्ये प्रतिज्ञा, संविधान इंग्रजीमध्ये पाठ करण्याचे पण आव्हान दिले. त्या तेव्हा त्यांनी आम्हाला वही आणि पेन दिलता. त्यांचा आम्हाला त्यांच्याबद्दल आमच्या मनात खूप प्रेम आहे. त्यानंतर आम्हाला पाचवीमध्ये श्री मुखमाले सर वर्गशिक्षक मिळाले. त्यांनी आम्हाला इंग्रजी शिकवले. त्यांनी आम्हाला इंग्रजीत भाषण दि भाषण कसे द्यायचे ते शिकवले. आम्हाला त्यांनी नवोदय नवोदयचा अभ्यास शिकवला. नवोदयमध्ये आम्ही काही मार्काने चुकलो, पण त्यांच्यामुळेच आम्ही तेवढे मार्क मिळवू शकलो. त्यांनी आम्हाला काही प्रश्नपत्रिका पण दिल्या सोडवायला. नंतर आम्हाला घुगे सर आले. घुगे सरांनी आम्हाला खूप चांगली शिस्त लावली. ते आम्हाला.
आम्हा शिक्षकांसाठी आमच्या हातून चांगलं कार्य घडावं अशी सदैव प्रेरणा देणाऱ्या प्रेरणास्त्रोत, ज्यांनी ज्ञानरूपी प्रकाशाची ज्योत पेटवून महिलांच्या जीवनात क्रांती घडवली, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील भाऊ नवघरे, उपाध्यक्ष प्रदीप भाऊ नवघरे, गावचे पोलीस पाटील संदीप भाऊ नवघरे, माझे सर्व इथले नवे जुने सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी आणि गावातील सर्व उपस्थित पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा हा असा नवागताचे स्वागत आणि जुन्याला निरोप असा या दुहेरी कार्यक्रम इथं गावकरी मंडळींना आयोजित केलेला आहे. या काळामध्ये सध्या शिक्षकाला जो सन्मान मिळतो किंवा या मागच्या तीस वर्षाच्या अनुभवामध्ये चौदा वर्ष मुख्याध्यापकाचं काम केलं आणि इथं पण चार वर्ष मुख्याध्यापक म्हणून काम केलं. आता मुख्याध्यापक म्हणून मी कसं काम केलं हे आपण आपल्या स्वतः सांगणं चुकीचं असेल, बरोबर असेल हे नाही, पण आपण असिस्टंट म्हणून मी काम कसं करतो हे आमच्या हेडमास्टरला, मुख्याध्यापकाला नक्की माहीत असणार आहे. आणि असिस्टंट जरी असलो तरी आपण सदैव जर आपण मुख्याध्यापक जर स्वतःला समजलं तर आपल्या कोणत्या शाळेमध्ये कोणतीच अडचण येणार नाही. मुख्याध्यापक असताना जर आपण मुख्याध्यापकता म्हणून राहणारच हो, जबाबदारी स्वीकारणारच हो, पण एक सहाय्यक असताना, सहाय्यक म्हणून असतानाही जर आपण मुख्याध्यापक जर स्वतःला समजलं तर ती शाळा तालुक्यातूनच काय जिल्ह्यात नंबर एक आल्याशिवाय राहणार नाही. हे ही महत्वाची गोष्ट आहे. त्या प्रेमाची किंमत आपल्याला शब्दात पैशात सांगता येत नाही. हे शिक्षकाला ही थोडी शिक्षकाची सगळ्यात मोठी कमाई असते. आणि आपल्या शेवटी एवढंच म्हणेल की हे नवीन आलेले जे शिक्षक येतात, जसं आम्ही नवीन गावामध्ये मॅच व्हायला आम्हाला वेळ लागा लागला तसं यायला वेळ लागणार आहे. आणि यायला तुमच्या कोणत्या मुलाच्या सोबत कोणतीही
मी हुशार आहे, बरोबर आहे. तुम्ही हुशार आहे, मी हुशार आहे. कारण त्या मुलीला आपण पुन्हा इथं जर मराठी वाचायला लावलं तर मग वाचणार, पण तुमचा स्पीड त्या स्पीडमध्ये फरक पडणार. त्याच मुलीला आपण जर झाडावर चढायला लावायची, झाडावर चढायची शर्यत घेतली तर
आमचं मनोगत व्यक्त करायचं म्हटलं तर आम्ही इतर कोणत्याही विषयावर सहज बोलू शकतो, पण सर्वात अवघड गोष्ट आहे निरोप समारंभावर बोलणं, आणि तोही जर आपला स्वतःचा असेल तर त्यापेक्षाही कठीण. त्यामुळं काय बोलावं हे सुचत नाहीये. तरी जेव्हा मी या शाळेमध्ये आलो दोन हजार अठराला, तर दोन हजार अठरा ते आज दोन हजार पंचवीस या सात वर्षाचा कालखंड ज्या वेळेला बदली झाली असं आम्हाला कळालं, त्यावेळेसपासून रोज या सात वर्षाचा कालखंड एखाद्या चित्रपटासारखा आमच्या डोळ्यासमोरून जातो. आणि त्या सात वर्षाच्या कालखंडामध्ये जे जे काही कार्य करायला मिळालं त्याच्याही आठवणी आताही आणखी ताज्या आहेत. मित्रांनो, हा सात वर्षाचा कालखंड म्हणजे काही एक संघर्षमय परंतु गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार अशा प्रकारचा कालखंड होता. या कालखंडामध्ये योगदान देण्याचं भाग्य मला लाभलं. त्याचबरोबर आम्हाला जे सहकारी मिळाले, मुख्याध्यापक असतील, Ghuge sir, Gopte sir, Jadhav sir, Deshpande madam, Mukmale sir, हे सर्व सहकारी मला जे मिळाले ते खरोखर माझं भाग्य आहे की प्रत्येकाकडून मला काहीतरी शिकायला मिळालं. प्रत्येकाकडे मी काहीतरी एखादा वेगळा गुण असतो आणि त्या गुणाचं मूल्यांकन होते. तर या प्रत्येकाकडून मला चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालं. कोणी कोणताही जो उपक्रम एखादा आणला असेल की सर आपण अशा प्रकारचा उपक्रम शाळेमध्ये राबवूया, तर सर्वांनी त्याला एक मतानं मंजुरी दिली. कोणीही त्या कोणत्याही गोष्टीला विरोध केला नाही. असं खेळीमेळीचं वातावरण क्वचितच एखाद्या शाळेमध्ये बघायला मिळतं. आणि गावकऱ्यांनी आणि विद्यार्थी या सर्वांनी आम्हाला प्रत्येक उपक्रमामध्ये साथ दिली. बापूंचा बाल आनंद मेळावा असेल, शैक्षणिक सहल असेल, असे वेगवेगळे कोणते शैक्षणिक सहशालेय उपक्रम असतील, या प्रत्येक उपक्रमामध्ये सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळालं. कारण शैक्षणिक प्रक्रिया ही तीन गोष्टी तीन गोष्टी मिळून चालते, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी. यातला एक जरी घटक कमजोर पडला तरी शाळेची प्रगती होऊ शकत नाही. या तीन घटकातला एकही घटक जर कमजोर पडला तर शाळेची प्रगती होऊ शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी तीनही घटक एकमेकांना मदत करतील त्याच ठिकाणी शाळेची प्रगती होते. तर आम्हाला भूतो न भविष्यती अशा प्रकारचं सहकार्य आपल्या या पांगरी गावामध्ये मिळालं. विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रत्येक उपक्रमामध्ये भाग घेतला, स्वतःला झोकून देऊन काम केलं.
हॅलो हॅलो, हा हॅलो, सर्वांचं जेवण झालं व्यवस्थित? भाऊ खेत आहे, त्यामुळे आपण आता खाई सुरू करतो म्हटलं. लक्षात थोडक्यात या ठिकाणी सर्वप्रथम मला शिक्षकांचे आणि आपल्या गावातील वस्तीतील सर्व नागरिक खरोखर यांनी
हे कोण आहे रे?
एवढा मान देऊन आमचा जो निरोप समारंभ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल सर्वांच्या सर्वांच्या आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे शाळेच्या बाबतीत मी दोन हजार सातमध्ये जळगाव खानदेशाला जॉईन झालेलो होतो. सात ते तेरापर्यंत मी जळगाव खानदेशमध्ये होतो. दोन हजार तेरामध्ये मी इथं पांगरीला आलो. तर पांगरीला म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पांगरी गाव घ्यायचं तर माझ्या घरच्यांनी मला स्पष्ट सांगितलं की पांगरी गावात जाऊ नको, कारण पांगरी गावामध्ये असं होतं की त्यावेळेस थोडेसे वाद झाले होते आणि बरेच लोकांच्या मनात एक भीती होती.
त्याबद्दल या सर्व मंडळीचे आपल्या जिल्हा परिषद शाळेतर्फे हार्दिक हार्दिक आभार. आणि यापुढेही आता बघा, आपल्या सरांचा जो अनुभव ऐकलेलाच आहे, तर यानंतरही तुमचं सहकार्य असंच आमच्याशी ठेवा आहे. याच्यापेक्षा पुढं प्रगती करण्याचा प्रयत्न आम्ही करू आहे, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही याची तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो. आणि परत एकदा सर्वांचे आभार मानून आजचा हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे.
ए वरी बार, सगळे जेवले म्हणून दिसले पाहिजे.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
ए वरी बार वरी.
लढत जा लढत जा थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
ए वरी पार वरी.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे.
वरी पा.
पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आल सार उचलून आसमान घेऊन घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय रे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.